गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लांब पल्ल्यावरून येणाऱ्या ग्रामीण भागातील मुलींना सायकल वाटप करण्याचा श्रीकांत शिंदे यांचा हेतू अत्यंत दिशादर्शक आहे आणि हा उपक्रम सर्व कार्यकर्त्यांनी हाती घेतला पाहिजे. हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार पंढरपूर शहर पोलीस अधिकारी खडके पाटील यांनी काढले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सामाजिक उपक्रमाचा सप्ताह राबवण्यात आला. यानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना 5000 वह्या व ग्रामीण भागातून येणाऱ्या गरजू मुलींना सायकली वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नागेश मोहम्मद भोसले, अधिकारी पंढरपूर शहर पोलीस खडके पाटील, उस्ताद गणेश अधटराव, विशाल आर्वे, गणेश अंकुशराव, संग्राम अभंगराव, बालाजी बागल, वर्षा शिंदे, कांचन जाधव, यशवंत विद्यालयाचे गोंजारी सर, सुनील जाधव, निलेश माने, संजय भमाणे, लाला पानकर, अमोल परबतराव, रशीद मुलानी, सचिन सोलंकी, सूरज पेंडाल, प्रदीप निर्मळ, सारंग महामुनी आदी उपस्थित होते. हा उपक्रम यशवंत विद्यालय आपटे हायस्कूल विद्यार्थी यांना वही वाटप व पंढरपूर शहरातील विवेक वर्धनी आपटे हायस्कूल दह कवटेकर मातोश्री विद्यालय या शाळेमधील मुलींना सायकल वाटप करून करण्यात आला. प्रास्ताविक करताना श्रीकांत शिंदे म्हणाले की डिजिटल बोर्ड, हार, फुले यावर खर्च न करता गेली 15 वर्ष गरजू मुलींना सायकल वाटप व मुलांना वही वाटप करण्यात एक वेगळेच समाधान मिळते. खऱ्या अर्थानं दादांच्या वाढदिवसाला प्रत्येक मुलीच्या शुभेच्छा मिळतात, हाच खरा आनंद मिळतो. आणि नागेश भोसले म्हणाले की अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असो किंवा इतर कार्यक्रमाच्या निमित्तानं श्रीकांत शिंदे हे नेहमीच वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यांच्या राबवत असलेल्या उपक्रमांची इतर नव्या कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळत असते, त्यामुळे त्यांनी असेच उपक्रम राबवावेत अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी मोहम्मद उस्ताद यांनीही मनोगत व्यक्त केला.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली कुंभार, अभिनव शिंदे, सूरज अभंगराव, सूरज राठी, अल्ताफ मुंडे, ओम गुंड, ओम शिंदे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सुनील कोरे यांनी केले.